नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. यंदा पाऊस कसा असणार आहेत, मान्सून कसा असणार आहेत, किती तारखेपर्यंत येणार आहेत, किती पाऊस पडणार आहेत, सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. हवामान विभागाने पहिला अंदाज जाहीर केलेला आहे मित्रांनो, की यावर्षी पाऊस कसा असणार आहे त्या संबंधित. यावर्षी भारतात सरासरीहून अधिक मान्सून राहण्याची शक्यता आहे, असे भारतीय हवामान विभागाने म्हणजेच I am डीने आज जाहीर केले आहे. जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये सामान्य पावसाच्या तुलनेत सरासरी एकशे सहा टक्के पाऊस होण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागाने जाहीर केले. दुष्काळ, तापमान वाढ, गारपीट, पूर असे अनेक हवामान बदल घडत असताना देशात यंदा पाऊस कसा असणार याविषयी शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांना हवामान विभागाच्या अहवालाची प्रतीक्षा होती. सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आल्याने महाराष्ट्रात शेतकऱ्यांमध्ये आशादायी परिस्थिती निर्माण झाली आहे. दरवर्षी भारतात साधारणपणे एक जूनच्या सुमारास केरळच्या दक्षिणेकडील टोकावर मान्सूनला सुरुवात होते. सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस माघार घेतो. यावर्षी सत्याऐंशी सेंटीमीटरच्या दीर्घकालीन सरासरीच्या एकूण एकशे सहा टक्के पाऊस अपेक्षित असल्याचे भूविज्ञान मंत्रालयाचे सचिव एम रविचंद्रन यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मित्रांनो, यावर्षी पाऊस एकशे सहा टक्के पडणार आहेत, म्हणजे दरवर्षीपेक्षा खूप चांगला पाऊस या ठिकाणी पडणार आहेत. आणि पाऊस जो आहे मित्रांनो, दरवर्षी पावसाला उशीर होत असतो. यावर्षी पाऊस वेळेवरती येणार आहे आणि चांगला पाऊस पडणार आहे. सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे. यंदा देशात वायव्य, पूर्व, ईशान्य भाग वगळता उर्वरित भागामध्ये सामान्य पावसाच्या तुलनेत अधिक पाऊस होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सध्या देशात कोणत्या भागात मान्सूनचे ढग सक्रिय असतील याविषयी स्पष्टता मिळाली नसल्याचेही यावेळी सांगण्यात आले. मित्रांनो, हवामान विभागाने अंदाज व्यक्त केलेले आहेत, अंदाज जाहीर केलेले आहेत आणि त्यानुसार पूर्ण भारतामध्ये काही प्रदेश वगळता पूर्ण भारतामध्ये अधिक चांगल्या प्रमाणात पाऊस होण्याचा अंदाज त्यांनी जाहीर केलेला आहे. यामुळे सामान्य नागरिकांसह शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो हवामान विभागाने सांगितल्याप्रमाणे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.